KALYAN पूर्व भागात नळाला गढूळ पाणी येत असल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. वारंवार पाठपुरावा करून सुद्धा केडीएमसी लक्ष देत नाही. ह्या विरोधात मनसेनं टॉवेल बनियान घालून महापालिका ड प्रभाग कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले आणि निवेदन दिले. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांना चांगलं जेवण मिळत नाही म्हणून त्यांनी विधान भवनाच्या कॅन्टीनमध्ये राडा घातलेला होता. राड्याच्या दरम्यान संजय गायकवाड हे ज्या वेशभूषेत होते ती वेशभूषा करून या मनसे कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलंय. एखादा आमदार जेवण चांगलं मिळत नाही म्हणून अशा प्रकारे मारहाण करू शकतो, तर आम्ही KALYANच्या नागरिकांनी काय करायचं, असा संतप्त सवाल मनसेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे.
सातत्याने KALYAN पूर्वेला गढूळ पाण्याचा पाठपुरावा होता येत आहे आणि ह्या संदर्भामध्ये आम्ही नागरिकांना नागरिकांचा एक आवाज ह्या जन प्रशासनाच्या दारी आम्ही मांडलेला आहे. नागरिक सातत्याने फोन करतात आम्हाला की गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं. पण जर एकनाथ शिंदे गटाचा जो आमदार आहे संजय गायकवाड, ह्या आमदाराने स्वतःला जर खाणं खराब खाणं भेटतं म्हणून तो मारहाण करतो, तर आम्ही ह्या KALYANकर नागरिकांनी काय करावं? म्हणून आज आम्ही त्यांच्या वेशरूपेमध्ये आलो, वेशभूषेमध्ये आलो आम्ही त्यांच्या, आणि त्या वेशभूषेमध्ये एक निवेदन द्यायला आलो. पण त्यांची जी काय वेशभूषा त्यांची घेतली त्यांची, पण त्यांची जे रूप होतं ते रूप घेतलं नाही आम्ही. फक्त यांना विनंती माझा इशारा दिलेला आहे महापालिका प्रशासनाला, गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये जर याच्यामध्ये सुधारणा नाही झाली तर नागरिकांना सोबत घेऊन एक भव्य दिवस स्वरूपामध्ये आंदोलन नक्कीच छेडू, एवढं नक्की सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसेच्या वतीने KALYAN पूर्वेत अनेक नागरिकांना गढूळ पाणी येत आहे, त्या संदर्भात पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचं म्हणणं हेच आहे की आम्ही लक्ष देऊ, पण अनेक वेळा आमचे मनसेचे पदाधिकारी देखील संपर्क करत असताना अनेक पदाधिकारी पाणी पुरवठा अधिकारी नंबर ब्लॉक करतात. का लोकांच्या समस्या मांडण्यासाठी आमचे नंबर जर ब्लॉक होत असतील तर इथून पुढे स-, सन्माननीय अधिकाऱ्यांना आम्ही देखील सांगितलेलं आहे, पाणी पुरवठा अधिकारी असेल किंवा प्लॅनचे कंट्रॅक्टर असतील, पुढच्या वेळेस येताना गढूळ पाणी आणून महा-, महापालिकेत त्यांना आंघोळ घालू, एवढं नक्की सांगेल.